कुपवाड शहरातील राजकारण फिरलं, प्रत्येक पॅनलचा बट्ट्याबोळ उडणार. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं राजकारण बरंच तापले असून महायुती फुटली आहे हे तर सर्वश्रुत आहे. प्रत्येक उमेदवारांना आता आपल्या पायाखालची वाळू घसरत आहे असंच काहीसं वाटू लागल्यानं आपापला गड शाबूत करण्यासाठी जो तो उमेदवार धडपड करत आहे. त्यामुळे आता पॅनलमधून जरी उमेदवारी मिळाली असली तरी मला मत, बाकीचं तुमचं तुम्ही बघा असाच काहीसा पवित्रा काही उमेदवारांनी घेतल्याचं प्रकर्षानं जाणवत आहे. त्यामुळे कुपवाड शहरातील राजकारणात वेगळंच वळण आलं आहे. कुपवाड शहरात भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, बहुजन वंचित आघाडी या पक्षांना आपापले उमेदवार निवडणुकीच्या मैदानात धाडले असले तरी निवडणूक प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात आता राजकारण वेगळंच वळण घेऊ लागलं आहे. त्यामुळे यंदाची निवडणूक अधिकच रंगतदार ठरणार असल्याची चिन्ह प्रकर्षानं जाणवत आहेत. यातच शह काटशहाचं राजकारण सुरू झाले असून अनेक उमेदवार थंडीच्या दिवसातही गॅसवरच आहेत. भाजपाचे काही उमेदवार जरी आपल्या पक्षाच्या जोरावर पूर्ण ताकदीनिशी उतरू पाहत असले तरी त्यांना बंडखोराचं आवाहन डोकेदुखी ठरणार आहे. राष्ट्रवादी शरद पवार गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट तसेच शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांनी आपली पूर्णपणे ताकद लावली आहे. त्यामुळं यंदाची निवडणूक कोणाला तारणार आणि कोणाला घरी बसवणार हे पंधरा तारखेनंतर स्पष्ट होईल.